विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पेसा भरतीबद्दल एक सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे. संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत या ठिकाणी पेसा भरतीचा निकाल लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी पेसा भरतीतील सर्व विद्यार्थ्यांना निकाल लावून मानधन तत्वावर हजर करून घेतले जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, मंत्रालय मुंबई, दिनांक 5, आजचा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी हा त्यांनी GR काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, संदर्भ राज्यपाल महोदयांनी अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याबाबत बघू शकता 29/8/2019 रोजी निर्गमित केलेली अधिसूचना. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण जर व्हिडिओ बघितला तरच हा फंडा तुम्हाला समजून येईल. तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की अनुसूचित क्षेत्रातील पेसा, अनुसूचित क्षेत्रातील या ठिकाणी जर बघितलं तर पेसा, एक मिनिट, तर मित्रांनो बघू शकता, अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेच्या पदांबाबत बघू शकता संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागांमार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित 17 संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये पेसा क्षेत्रातील किती जागा तर बघू शकता 6931 रिक्त जागांचा समावेश होता. सदर भरतीनुसार जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवारावर बघू शकता निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत होऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागांमार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता परंतु जाहीर झाला नव्हता. निकाल तयार झालेला होता परंतु तो जाहीर करण्यात आलेला नव्हता. तर बघू शकता, सदर अधिसूचना महासर्वोच्च न्यायालयात आव्हानित असल्यामुळे म्हणजे जी पेसा भरतीची केस चालू असल्यामुळे टप्प्यावर आहे. बघू शकता, ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबवण्याच्या सूचना शासनाने आदेशान्वये देण्यात असल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये कोणकोणती पदे होती तर बघू शकता, अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्य सेवक व बहुउद्देशीय आरोग्य सेवक या संवर्गांचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणारे या संवर्गातील अंदाजित बघू शकता 6931 रिक्त पदांसाठी पदभरतीची प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबवण्यात आलेली होती. ही तर त्यांनी प्रक्रिया थांबवलेली होती, परंतु आता हे या ठिकाणी जेवढे सांगण्याचे हे महत्वाचे नाही, जेवढे सांगितले तेच तुम्ही नीट समजून घ्या.
आता जे पेसा विभागातील निकाल लावले जातील आणि विद्यार्थ्यांना कामावरती हजर करून घेतले जाणार आहे. बघू शकता वेतनदारी या मुद्द्यावरती, वेतनदारी म्हणजे पूर्ण पेमेंट चालू होईल, परंतु जोपर्यंत त्याच्यानंतर समजा पेसाच्या बाजूने निकाल लागला, पेसाच्या बाजूने निकाल लागला तर डायरेक्टली परमनंट विद्यार्थी हे होऊनच जातील. आणि समजा पेसाच्या बाजूने निकाल लागला नाही तर निम्मी म्हणजे जे या ठिकाणी निम्मी पद बिगर पेसाला जातील, जे कमी मार्क्सवाले विद्यार्थी त्यांना वगळण्यात येईल आणि बाकीचे बिगर पेसाचे विद्यार्थी तेथे ऍड केले जातील. आता निर्णय बघू शकता. अनुसूचित क्षेत्रात पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्गातील पद भरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावीत, हा यांनी GR काढलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट, पेसा क्षेत्रातील पदे 1 वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा अधिसूचित 17 संवर्गातील पदांकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनिहाय संबंधीय प्रशासकीय विभागांनी परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे परवानगी निवड देण्यामध्ये परवानगी भेटलेली आहे. तर तिसरा पॉईंट म्हणजे सदरची परवानगी या एकच प्रकारात देण्यात असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करण्यात येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगाराइतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून बघू शकता उमेदवारांमधून संबंधित विभागांनी करावी असे सांगितलेले आहे, आदेश देण्यात आले आहे. चौथा पॉईंट म्हणजे मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी संदर्भातील आदेशांचे या ठिकाणी बाब नमूद करावी. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे, मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञेय याचिका बघू शकता 2023च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे ही बाब स्पष्टपणे नमूद करावी असे त्यांनी दिलेले आहे. त्याच्यानंतर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या बघू शकता www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक क्रमांक या ठिकाणी सांकेतिक क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने बघू शकता साक्षांकित करण्यात येत आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थ्यांना समजले नाही त्यांच्यासाठी सांगतो. ठीक आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, आता पेसा भरतीची 100% पदे भरलेली आहे पेसा क्षेत्रातील. तर त्याच्यावरती आव्हान चालू होते, म्हणजे केस चालू होती, लढा चालू होता न्यायालयामध्ये. तर मित्रांनो आता हे या ठिकाणी लढा चालूच आहे, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी पेसाच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जॉईन करून घेतले जाणार आहे, मानधन तत्वावर जॉईन करून घेतले जाईल. ज्या वेळेस या ठिकाणी पेसाच्या ज्यावेळेस आता कोर्टाचा निकाल कधीही लागू तोपर्यंत हा निर्णय राहील. ज्यावेळेस कोर्टाचा निकाल येईल, समजा पेसाच्या बाजूने जर निकाल आला तर हे तेच विद्यार्थी डायरेक्टली मानधन तत्वावर नसून डायरेक्टली परमनंट तेथेच जॉईन करून घेतले जातील ज्यांची निवड झालेली आहे ते. आणि समजा बिगर पेसाच्या साईडने निकाल लागला तर काही मार्क्सवाले 50% पदे भरले आहेत तर आधी 100% पदे भरले आहेत त्याच्यातून निम्मी पदे हे बिगर पेसाला जाऊ शकतात, म्हणजे निम्मे पेसाचे पदे त्याच्यामध्ये जाऊ शकतात असा निर्णय आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.